भावांनो, माझी आजची राईड होते शनी शिंगणापूरची. मी आलो होतो शनी शिंगणापूरला शनिदेव यांचं मंदिर बघण्यासाठी. तर मित्रांनो, मी सकाळी घरातून पहाटे निघाल्यानंतर शनिदेवाच्या मंदिरापाशी सकाळी पोचलो होतो 8 वाजता. तर तिथे गेल्यानंतर मी सर्वात अगोदर ठरवलं आंघोळ करायची. त्यानंतर येथे आपल्याला आंघोळ करण्यासाठी हॉल रूम भेटून जाते. त्यानंतर मी मंदिराच्या दिशेने जायचं ठरवलं. तर मंदिराच्या परिसरात आल्यानंतर मला खूप छान वाटलं. हे मंदिर खूप भारी दिसत होतं मित्रांनो आणि हे अप्रतिम मंदिर आहे. येथे आल्यानंतर आपल्याला इथून लवकर निघावंसं वाटत नाही. तर आता आपण मुख्य मंदिराकडे जात आहे, जिथे आपल्याला देवाचं दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, थोडंच पुढे आल्यानंतर एक अप्रतिम कलाकृती असं खांब आहेत आणि यातून आपण रस्त्याच्या खालून पलीकडे जात असतो. आणि येथेच थोडं पुढे आल्यानंतर भावांनो, बघण्यासारखं म्हणजे अप्रतिम, मला खूप छान वाटलं, खूप भारी वाटलं. संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती येथे आपल्याला बघायला भेटले. खूप भारी वाटलं मित्रांनो हे बघून. आपण आता हे मेन गेट पाशी म्हणजे मंदिराच्या आत जाणार आहोत, प्रवेश करणार आहोत. तर मित्रांनो, इथून आता आत आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवाला जो अभिषेक करायचा असतो तो इथून सुरुवात होते. येथे जे रुईची पानं असतात किंवा जो काळा कपडा असतो, अभिषेक म्हणजे आपण जो प्रसाद घेतो त्यामध्ये ते इथं अर्पण करायचं असतं. तिथून पुढे आल्यानंतर हे आहे शनिदेवांची शिला. तर मित्रांनो, ह्या देवाला निवारा नाही आणि असं म्हटलं जातं की शनिदेवांना निवारा आवडत नाही. हे ते आपल्याला देवांच्या मूर्त्या पण बघायला भेटतात. बजरंग बलींची मूर्ती आहे, शिवपार्वती यांची मूर्ती आहे. तर मित्रांनो, हे अप्रतिम मंदिर खूप भारी आहे. तुम्ही इथे कधी आला आहात का? कधी जाणार आहात का? आणि मला तर हे मंदिर बघून खूप छान वाटलं. आणि एक वेळ तुम्ही पण हे मंदिर बघा, अवश्य भेट द्या. आपला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करायला विसरू नका.